भाविकांसाठी विशेष ट्रेन सोडल्या जाणार. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसामुळे अनेक गावांमध्ये.
दिसते का छान? साईडला करा थोडंसं. बोला काहीतरी. भाजी चांगली झाली का खराब झाली?
बघा, हा व्हिडिओ आता हे हे उदगीरचे मुळे साहेब आता ड्रायव्हर म्हणून उदगीरला आहेत. हा आमची अचानक भेट झाली. आता मागच्या वर्षी आले होते. आता आज येणं म्हणजे एक योगायोग नशीबच आला. माझी वर्षभर फोन केलो होतो, पण काय त्यावेळी कॉन्टॅक्ट झाला नव्हता माझ्या. साहेब फोन केले अचानक, मग आम्ही पण गावाकडे गेलो, मग अचानक भेट झाली. मग अचानक आता छोटासा आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आणि ते एवढंच की बा एकमेकाबद्दल आपली जी प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि हसत खेळत राहावं, या उद्देशाने आपण यूट्यूब हे चॅनल हे चालू केलेले आहे.
मला तुम्ही माहिती द्या.
यूट्यूबच्या माध्यमातून किंवा एकमेकाबद्दल आपली प्रेमाची भावना, सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि हसत खेळत राहावं. आजकाल जे 14 10 वर्षापूर्वी जी जेवढी आपुलकी होती, जी माया होती, आता तेवढं राहिलं नाही. बरोबर आहे का? आता लोक स्वार्थ झालेले आहेत.
असं मोठ्यानं बोला ना.
म्हणजे आमचा एकच उद्देश आहे, फक्त एकत्र कुटुंब राहावं, हसत खेळत राहावं.
बोला, तुमची माहिती द्या आता.
बाय. आयुष्यामध्ये काही येते जाते, कोणाची बंगल्या गाड्या राहून जाते, पण माणसाचे विचार आणि माणसाची जी आपुलकी ते आपल्याजवळ राहून जाते. बरोबर आहे की नाही?
माणूस जन्माला, प्रत्येक माणूस जन्माला येतो आणि मरतो, बरोबर आहे का?
हो.
पण ते अटळच आहे आणि ते काय नाही. आता एक ईश्वराने एक आपल्याला एक भाड्यानं पाठवलेले आहे, जोपर्यंत राहायचं राहणे खाली करून निघून जायचं. आणि एक गोष्टी राहिले की चांगले आणि वाईट, आपुलकी आणि प्रेम. आजकाल लोक उद्या गेलं तरी मी काय विचारते, प्रॉपर्टी किती हे विचारणार, पण आपुलकी किती होती, माणूस कसा होता हे.
बोला, तुमची माहिती द्या.
पहिल्याच्या ते मध्ये आलं ते.
4:17. तपाली का मोबाईल द्या.
पट्टी आली मध्ये, टच कर बरं इथं. मोबाईल आल्यामुळं लोक बोलणं कमी केले. तर कोणाला पहिले मोबाईल येण्याच्या अगोदर लोक पत्रांना व्यवहार पाठवत होते. कोणाचे लेटर आले का वा किती आनंद वाटत होता. पोस्टमॅन वाचून दाखवतो तेव्हा.
आता आपण इतके दिवस झालं बोलत आलो, आपुलकी आली म्हणून म्हणलं चला सराकडं जावं, भेटावं. भेट नाही आपली आपुलकी, येणं बसणं उठणं जेवण करणं, प्रेम निर्माण होते माणसाचं.
हा मग
म्हणून म्हणलं आता चला.
भेटत राहिले तर आपुलकी राहते.
हो.
तुम्ही तिकडून बोलणार, मी इकडून बोलणार.
बरोबर आहे. म्हणलं जावं प्रत्यक्ष आता भेटावं, लय रिक्वेस्ट झाले. चला म्हणलं जाऊ, भेटणं भेटणं होते त्या तर निमित्तानं.
आले तर भेट भेट झाली खूप छान आणि आनंद आणि छान असं वाटलं. मी औरंगाबादला असतो वेळेस 1000 माणसं तयार केली नांदेडला.
हां.
गाडी नाही काय नाही, उगाच विचारायचं, पण काहीतरी लोकांसाठी करायचं.
बरोबर आहे.
1000 लोकांचे नंबर घेतले, चालू केले, मंडळ स्थापना केली, नंदीग्राम मित्र मंडळ, आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवले. आता रोज बायाला लेडीजला स्वयंपाक कंटाळा येतो ना, असं ठेवलं की आपण एक दिवस त्यांना स्वयंपाकाला सुट्टी, कोणी स्वयंपाक करायचा 1000 लोकांचा आम्ही स्वयंपाक करणार.
हं, हं. हां.
मग आम्ही काय करायचं, 1000 लोकांचे कोणी 500 कोणी 1000 असे जमा करून मग तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घ्यायचा, जेवण चांगलं बनवायचं तिथं चांगलं एकदम. आणि तिथं जे 10वी 12वीचे लोक जे कोणी चांगले मार्ग अशा लोकांचा सत्कार करायचा.
हो.
ताई, हो ताई, हो.
मावशी. बाटली ठेवून दिली. बाटली तर दिली.